श्री स्वामी समर्थ. स्वामीआहेत या चॅनलवर आपलंही स्वागत आहे. पूर्व की पश्चिम घरातील कोणती दिशा घड्याळासाठी शुभ? घरात घड्याळ असणं फार गरजेचं आहे. तसेच या घड्याळाची दिशा देखील योग्य असणं गरजेचं आहे. जर घरातील घड्याळ योग्य दिशेला नसेल तर वास्तुदोष लागण्याची शक्यता असते. तसेच जर घड्याळ चुकीच्या दिशेला असेल तर आर्थिक, मानसिक आणि शारीरिक समस्यांचा सामना करावा लागू शकतो. घड्याळासंबंधित वास्तुशास्त्रात काय म्हटलं ते जाणून घेऊयात. ही दिशा घड्याळासाठी योग्य. घड्याळाला नेहमीच पूर्व किंवा उत्तर दिशेला लावणं गरजेचं आहे. पूर्व किंवा उत्तर दिशेला घड्याळ लावणं शुभ मानलं जातं. हलक्या रंगाचं घड्याळ घरात लावावं. वास्तुशास्त्रानुसार घरात हलक्या रंगाचं घड्याळ लावावं. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जेचा वावर होतो. तसेच जर घरात गडद रंगाचं घड्याळ लावलं तर घरात नकारात्मक ऊर्जा पसरू शकते. घरात बंद घड्याळ ठेवू नका. वास्तुशास्त्रात सांगितल्याप्रमाणे घरात कधीही बंद पडलेलं घड्याळ ठेवू नये. घरात बंद घड्याळ ठेवल्याने घरातील वातावरण बिघडू शकते. जर तुमच्या घरात बंद घड्याळ असेल तर ते आत्ताच फेकून द्या किंवा जर बिघडलं असेल तर लवकरात लवकर दुरुस्त करून घ्या. या दिशेला घड्याळ कधीच लावू नये. वास्तुशास्त्रानुसार घड्याळाला दक्षिण किंवा पश्चिम दिशेला लावणं चुकीचं मानलं जातं. या दिशेला घड्याळ लावल्याने घरात नकारात्मक ऊर्जाचा वावर होतो. तुटलेलं घड्याळ घरात ठेवू नका. वास्तुशास्त्रानुसार घरात कधीही तुटलेलं घड्याळ ठेवू नये. तुटलेले घड्याळ घरात ठेवल्याने घरातील वातावरण बिघडण्याची दाट शक्यता असते. तसेच तुटलेल्या घड्याळाला दुर्भाग्याशी जोडले जाते.